कोणतं?
वजरे.
वजरे, तालुका आजरा.
आजरा. हां.
अ, घर कुठे आहे तुमचं वजरेमध्ये?
गावामध्ये आहे.
हा.
गावामध्ये आहे.
मुलं किती आहेत?
मुलं दोघं आहे.
मुलांची नावं काय काय?
राजू एक आणि एक आणि रमेश.
मुलं काय काय करतात?
एक मुंबईला आहे.
एक मुंबईला आणि एक कुठे?
एक इथे आहे. इथे आहे.
इथं कोल्हापूरमध्ये.
हां, इथेच आहे ना.
कोल्हापूरमध्ये कुठे? मग आता गावी कोण आहे?
गावी कोण नाही का. हां.
तुमच्या मुलांची नावं काय काय?
एखादा राजू, एखादा रमेश.
राजू आणि रमेश. पूर्ण दोन मुली.
आणि दोन मुली.
मुली कुठल्या गावात दिल्यात?
मुली एक चापवडे.
दापोडी.
चापवडे, आजरा.
आजरा आणि
आणि एक बया हे माद्याळ.
महाद्याळ, कापशी महाद्याळ.
हा का.
मुलींची नावं काय काय?
मुलींचे मोठी मुलीचं लता.
आडनाव?
तिथं पाटील आहे.
पाटील. आणि म्हादळमधल्या?
माझ्या आपल्या ह्याच्या माझ्या.